एकनाथ शिंदेंच्या खासदाराला धक्का, पदाधिकाऱ्यांनी दिले राजीनामे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महायुतीत जागावाटपावरून रस्सीखेच सुरू असतानाच आता शिवसेना शिंदे गटातील घुसमूस समोर आली आहे. विशेष म्हणजे महायुतीच्या प्रमुख नेत्यांकडून एकीकडे जागावाटपाबाबतचा तिढा सुटताना दिसत नाही, तर दुसरीकडे शिर्डीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षातच मोठी धुसफूस असल्याचं समोर येत आहे. विशेष म्हणजे गेल्या 10 वर्षापासून खासदार असलेल्या नेत्यांवर पक्षातील नेते आणि पदाधिकारी नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अनेकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याच नाराजीतून शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पदाचे राजीनामे दिले आहेत. गेले 10 वर्षात कोणतंही काम न करणारा खासदार पुन्हा नको, अशी भूमिका पदाधिकाऱ्यांनी घेतली. गेले 10 वर्षापासून शिर्डी लोकसभेचे खासदार असलेले सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात स्वपक्षीयांनीच रणशिंग फुंकलं आहे. मतदारसंघात कोणतीही ठोस कामे केली नाहीत, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे आम्ही जनतेला काय उत्तर द्यायचं, असा सवाल करत तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी पदाचे राजीनामे दिले आहेत. शिर्डीत आज शिंदे गटाच्या संपर्क कार्यालयात पदाधिकाऱ्यांनी बैठक घेतली आणि सामूहिक राजीनामे दिले आहे. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.